नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओळख कीटकनाशकांची या सिरीजमध्ये आज आपण सिजेंटा कंपनीच्या Actara या कीटकनाशकाविषयी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर सिजेंटा कंपनीच्या Actara या कीटकनाशकामध्ये थायमिथोक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी हा निओनिकोटिनॉइड ग्रुपमधील आंतरप्रवाही रासायनिक कीटकनाशक घटक आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा वापर तुम्ही आळवणीद्वारे, फवारणीद्वारे आणि ठिबकद्वारे अशा तिन्ही प्रकारे करू शकता. हे कीटकनाशक आंतरप्रवाही असल्यामुळे ज्या वेळेस तुम्ही या कीटकनाशकाचा वापर फवारणीद्वारे करता त्यावेळेस ते रोपांवरच्या पानांद्वारे आतमध्ये शोषले जाते आणि पानांद्वारे ते पर्णरसांमध्ये मिसळते. आणि ज्या वेळेस तुम्ही या कीटकनाशकाचा वापर आळवणीद्वारे किंवा ठिबकद्वारे करता त्यावेळेस ते वनस्पतींच्या मुळांद्वारे आतमध्ये शोषले जाते आणि वनस्पतीमध्ये अंतर्गत असणाऱ्या झायलम पेशींच्या माध्यमातून ते वनस्पतींच्या संपूर्ण भागांपर्यंत पोहोचते. आता आपण हे कीटकनाशक किडींवरती कशा प्रकारे नियंत्रण मिळवते याविषयी माहिती पाहूयात. ज्या वेळेस एखादी रसशोषक कीड रोपांच्या पानांवरती किंवा इतर अवयवांवरती रसशोषण करते त्यावेळेस पानांमध्ये असणाऱ्या पर्णरसांच्या माध्यमातून ते किडीच्या आतमध्ये प्रवेश करते. ज्या वेळेस हे कीटकनाशक किडीच्या शरीरामध्ये प्रवेश करते त्यावेळेस ते किडीच्या चेतासंस्थांवरती विपरीत परिणाम करते आणि किडींवर पूर्णपणे नियंत्रण मिळवते. शेतकरी मित्रांनो, या Actara कीटकनाशकाचा वापर तुम्ही सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकांमध्ये करू शकता. जर तुम्ही याचा वापर फवारणीद्वारे किंवा आळवणीद्वारे करत असाल तर याचे प्रमाण तुम्ही झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. आणि जर तुम्ही याचा वापर ठिबकद्वारे करत असाल तर एकरी शंभर ग्रॅम या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. याचा वापर केल्यावरती तुम्हाला रसशोषक किडे असतील, ज्यामध्ये पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल, मावा असेल, फुलकिडे, त्याचबरोबर नागाळी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींवरती प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे नियंत्रण मिळालेले दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण Actara या कीटकनाशकाविषयी सविस्तरपणे माहिती पाहिलेली आहे. अशाच नवनवीन कीटकनाशक किंवा बुरशीनाशकांच्या सिरीजची माहिती घेण्यासाठी आपल्या Krushividya ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.